Prakash cotton society Lower Parel. माझं नाव दत्ता पाटील आणि ह्या प्रकाश कॉटन उत्सव समितीमध्ये मी एक अ, कार्यकर्ता म्हणून काम करत आहोत. गेली पाच वर्ष झाले आम्ही हा उत्सव सण, होळीचा सण साजरा करतो आहे. पण ह्या वर्षी आम्हाला असं वाटलं की नवीन काहीतरी आपण हे करावं म्हणून यावर्षी पुरणपोळीचा अ, नैवेद्य जो गोरगरिबांच्या मुखात लागावा आणि त्याच्यातून आमच्या society ला किंवा यांना एक चांगलं नवीन काहीतरी हे आम्हाला शिकायला मिळावं आणि नवीन अ, एक संकल्पना आम्ही या वर्षापासून आम्ही चालू केलेली आहे आणि अशीच आम्ही अखंड चालू ठेवू, ही अशी आम्ही तुम्हाला या माध्यमातून तुम्हाला माहिती देतो.
Prakash cotton cooperative housing society ही society लोअर परेल विभागामध्ये आहे आणि आम्ही पाच वर्षापासून ते होलीचा साजरा करतो आहे. आणि इकडे लोक म्हणजे almost five thirty six tenant आहे आणि लोक सर्व खाली येतात. आणि इकडे आम्ही चार वर्ष असंच आम्ही puran poli नैवेद्य असंच वेस्ट झाला होता, म्हणजे ते होलीमध्ये टाकतात आणि कोणाला आम्ही गरिबाला वाटू मग वाटायचं म्हणजे असं असं आम्ही प्लॅन केलं होतं हे वर्ष आणि हे सक्सेस झाला. ऑलमोस्ट दीडशे ते दोनशे puran poli नैवेद्य आले होते आणि ते आमच्या सं संस्थाचे सर्वांनी कोऑपरेट केलेलं आहे आणि तसंच आम्ही वाटप पण केले होते. Thank you.
Prakash cotton cooperative society मध्ये मी राहतो आणि ह्या उत्सव कमिटीसाठी आम्ही टीम एक तयार केली की नैवेद्य जो अ, याच्या हो पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे ते व- व- आपण ह्याच्यामध्ये टाकतो, तो वेस्टेज न जाता अ, कुणाच्या तरी गरिबांच्या मुखाला लागावा ह्यासाठी आम्ही एक संकल्पना अ, हे केली आणि ती सक्सेस झाली.
नमस्कार, माझं नाव गोपाळ प्रभाकर साटम. मी Prakash cotton mill cooperative housing society चा रहिवासी आहे. आम्ही दरवर्षी होळीचा सण साजरा करतो. गेले पाच वर्ष आम्ही हा सण राबवत आहोत. अ, गेल्या अ, जो आमचा पहिला स- अ, वर्ष होता होळीचा दोन हजार वीसमध्ये, त्या वर्षी आम्ही अ, एका एन जी ओ थ्रू जे नैवेद्य लोक होळीला अ, देण्यासाठी आणत होते ते आम्ही एका एन जी ओ थ्रू गोरगरिबांना वाटले. ती संकल्पना आम्ही यावर्षी राबवली आहे. ती आम्ही आम्ही वरळीकर या ग्रुप थ्रू जे लोकांनी अ, नैवेद्य आणलं होतं होळीच्या अ, साठी, ते आम्ही त्या एन जी ओ थ्रू लोकांना दान केलेलं आहे. अशी स- संकल्पना सगळ्यांनी राबवावी ही आम्ही तुम्हाला विनंती करू.